माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुणे solapur महामार्गावरील उजनी पाटी येथे महामार्ग ओलांडत असताना कृष्णात सोपानराव पाटील वय वर्ष 72 यांना कारने जोरदार धडक दिल्याने गंभीर जखमी होऊन ते जागीच ठार झाले. बुधवारी सकाळी 11:30 वाजण्यासुमारास हा अपघात झाला. कृष्णात पाटील हे दुचाकी MH 45 Y 3655 वरून बुधवारी सकाळी कामानिमित्त बाहेर गेले होते. सकाळी 11:30 वाजण्यासुमारास solapur- पुणे महामार्गावरून उजनीकडे येत असताना पुण्याहून सोलापूरकडे निघालेल्या कारने MH 12 PT 4051 दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातामध्ये कृष्णात पाटील यांच्या पायास व डोक्यास जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाले. टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी त्यांनी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. ही घटना समजताच टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्राचे माजी कृषी सभापती संजय पाटील, रयत क्रांती संघटनेचे प्राध्यापक सुहास पाटील यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते, नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, सुना, नातवंडे, 2 भाऊ, पुतणे असा परिवार आहे. या अपघाताबाबत आनंद अर्जुन पानबुडे यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये खबर दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.